जय श्री कृष्ण मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत श्रीकृष्ण जन्माष्टमी दोन हजार पंचवीस या दिवशी योग्य वेळेत योग्य पद्धतीने पूजा कशी करावी, कोणता नैवेद्य अर्पण करावा आणि कोणता मंत्र जपावा, तेही एका या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, या वर्षी दोन हजार पंचवीस या वर्षी श्रीकृष्ण जन्माष्टमी, श्रीकृष्णाचा जन्मदिवस हा पंधरा ऑगस्टच्या दिवशी आपण साजरा करणार आहोत. मित्रांनो, श्रीकृष्ण जन्माष्टमी हा भगवान विष्णूंचा आठवा अवतार लीलाधर मुरलीधर श्रीकृष्णाचा जन्मोत्सव आहे. या दिवशी उपवास, पूजा आणि कीर्तन केल्याने पापांचा नाश होतो, भक्तांना मोक्षप्राप्तीचा मार्ग सुकर होतो आणि घरात आनंद, प्रेम आणि समृद्धी घरात वाढते. मित्रांनो, या दिवशी सर्वप्रथम ज्या ठिकाणी आपण पूजन करणार आहोत ती जागा स्वच्छ करून घ्यावी. देवतेच्या आसनाखाली रांगोळी काढावी. यानंतर श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त करत असलेल्या बाळकृष्णाच्या षोडशोपचार पूजनाचा संकल्प करावा. सुरुवातीला शंख, कलश, घंटा, दीपपूजन करावे. मित्रांनो, हे पूजन आपण रात्री बारा वाजता करावे. भरपूर लोक बारा वाजता पूजन करत असतात, कारण श्रीकृष्णाची जन्मवेळ ही बारा वाजता आहे. परंतु जर तुम्हाला मध्यरात्री पूजा करणे शक्य नसेल तर तुम्ही सात म्हणजे संध्याकाळी सात ते रात्री नऊ या दरम्यान सुद्धा श्रीकृष्णाची पूजा करू शकतात. महत्त्वाचे म्हणजे पूजा अष्टमी तिथीलाच व्हायला हवी. आता पूजेची तयारी कशी करावी, तर स्वच्छ अंघोळ वगैरे करून पांढरे किंवा पिवळे कपडे परिधान करावेत. पूजेसाठी श्रीकृष्णासाठी एक लहान झुला आणि बाळकृष्णाची प्रतिमा किंवा मूर्ती सजवावी. तांदळावर पिवळा कपडा टाकून मूर्ती स्थापन करावी. पाण्याने भरलेला कलश, नारळ, मोगऱ्याची व मोगऱ्यासारखं गंध फुलाची सजावट करावी. श्रीकृष्णाला गोड पदार्थ अत्यंत प्रिय आहे. नैवेद्यात आपण खा माखन, मिश्री म्हणजेच लोणी साखर किंवा पेढे, लाडू, श्रीखंड, दूध, पन्ह, ताजी फळं असे नैवेद्य श्रीकृष्णासाठी आपण आणून दाखवू शकतो. त्यानंतर दीप प्रज्वलित करावा आणि मंत्र बोलावा. श्रीकृष्णाचा एकच सगळ्यात मोठा आणि चमत्कारी मंत्र आहे, तो म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. पंचामृताने श्रीकृष्णाच्या मूर्तीचे स्नान घालावे. दूध, दही, तूप, मध आणि साखर याने मूर्तीचे स्नान घालावे. नवीन वस्त्र आणि अलंकार, पिवळा किंवा हिरवा वस्त्र, मोरपीस, मुकुट हे श्रीकृष्णाला घालावे. गंध, अक्षता, फुले अर्पण करावेत. त्यानंतर जोही भोग म्हणजे नैवेद्य आपण आणला असेल तो अर्पण करावा.
त्यानंतर श्रीकृष्णाची आरती आपण बोलावी आणि त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप एकशे आठ वेळेस आपण करायचा आहे. श्रीकृष्णाच्या कृपेसाठी सर्वात प्रभावी मंत्र म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय. या मंत्राचा जप मन, वाणी आणि विचार शुद्ध करतो. रोज फक्त एकशे आठ वेळेस जप केला तरी घरातील नकारात्मकता शुद्ध होते. मित्रांनो, पूजा दरम्यान बासरी वादन किंवा भजन हळू आवाजात सुरू ठेवावे. श्रीकृष्णाला तुळशीपत्र अर्पण करायला अजिबात विसरायचे नाही. पूजा झाल्यानंतर प्रसाद घरातील सर्वांना आणि नंतर गरजू लोकांना द्यावे. मध्यरात्री जन्मक्षणाच्या वेळी घंटा वाजवावा, शंखनाद करावा आणि बारा वाजता झुला हलवावा. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी अशा रीतीने पूजा करावी, अभिषेक करावे, स्नान घालावे, वस्त्र घालावे, नैवेद्य दाखवावा, मंत्रजप करावा, अशी सेवा करावी. आणि सर्व आपली जी ही पूजा आहे तिच्यावर तुळशीपत्राने पाणी शिंपडावे आणि पाणी शिंपडताना शुद्धी मंत्र सुद्धा बोलावा. अपवित्रो पवित्रो वा सर्वावस्था गतोपि वा य स्मरेन पुंडरीकाक्षा सहा बाह्य भंतर शुची, हे आपण एक वेळेस बोलावं. त्यानंतर आपला जो ही मंत्र आहे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप एकशे आठ वेळेस करावा. मित्रांनो, आपण ही पूजा यथाशक्ती आपण करायला पाहिजे. जशी जमेल तशी करावी, फक्त मना मनोभावाने, श्रद्धेने आणि विश्वासाने करावी. सर्व इच्छा मनोकामना आपल्या पूर्ण होतात, श्रीकृष्ण आपल्यावर प्रसन्न होतात. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.